अवघ्या 9व्या वर्षाची जिजामाता असताना आपल्या जिजामातेचा विवाह झाला. आता सरकारने नियम काढलाय की मुलगीचं वय 18 वर्ष आणि मुलांचं वय 21 वर्ष झाल्यावर लग्न विवाह करायचा. पण आता मुलांचा विवाह मुलींचा विवाह झालेला समजतं का आपल्याला? घरला नोटीस आलं की समजायचं मुलगीचं लग्न झालंय, मुलग्याचं लग्न झालंय. ही आजकालची परिस्थिती आहे. आणि 9 वर्षाची जिजामाता, त्यावेळेला प्रथा नव्हती वर निवडायची. जे आई वडील वर निवडत त्यांच्याशीच विवाह केला जात असत. आजकालच्या मुली वर निवडतात आणि कशा प्रकारचा वर निवडतात बघा. वडील विचारतात मुलीला, काय त्या मुलग्यात बघितलंस, त्या मुलग्याला पसंत केलंस? मुलगी कसं सांगते बघा. आणि पहिला हो पहिला नंबर पहिला, ठरवा मजला नवरा बाबा काल त्याला पाहिला. पहिला हो पहिला नंबर पहिला, ठरवा मजला नवरा बाबा काल त्याला पाहिला. पहिला हो पहिला नंबर पहिला, ठरवा मजला नवरा बाबा काल त्याला पाहिला. पहिला हो पहिला नंबर पहिला, ठरवा मजला नवरा बाबा काल त्याला पाहिला. अहो पहिला हो पहिला पहिला नंबर पहिला, ठरवा मुलाचं वर्णन कशा प्रकारे करते बघा मुली. काळे काळे कुरळे केस, हिप्पी छान राखली, चष्म्यातून बघून त्याने मोहिनी मजला टाकली. काळे काळे कुरळे केस, हिप्पी छान राखली, चष्म्यातून बघून त्याने मोहिनी मजला टाकली. असा गुणवान दिसत होता छान, असा गुणवान दिसत होता छान, पाहता क्षणी मी देव त्याला वाहिला. पहिला हो पहिला नंबर पहिला, आले त्याला पाहिला. पहिला हो पहिला नंबर पहिला, काल त्याला पाहिला. तरी अशा प्रकारची वर निवडायची पद्धत झाली. आणि जिजामातेचा विवाह त्यावेळेला 9 वर्ष झाला. कशा प्रकारे बघा. आणि 9 वर्ष वय जिजाईला, जिजाईचा विवाह झाला, विवाह झाला.
9 वर्ष वय जिजाईला, जिजाईला, वय जिजाईला, रे जिजाईला, भोसल्याच्या शोभे पुरीला, रामदाजी कळीचे रूप फुलाला, रूप फुलाला, रूप फुलाला, रूप फुलाला, भोसल्यांच्या शोभे पुरीला, रामदाजी रामदाजी शोभे जिजा शहाजी राजांना, शोभे जिजा शहाजी राजांना, ठेक्यात तुरा रोविला, तुरा रोविला. शोभे जिजा शहाजी राजांना, शोभे जिजा शहाजी राजांना, ठेक्यात तुरा रोविला, तुरा. त्यावेळची परिस्थिती कशी होती हो? एक मराठे आणि मरतायत सुद्धा मराठे आणि सत्ता मात्र यवनांची. हीच परिस्थिती जिजामातेंना बदलायची होती. आणि त्यावेळची लहान वयाची, कोवळी वयाची जिजामाता हा सगळा नंगा नाच नाव पाहून काय विचार करते हो मनात. लहानपणी जिजाबाईने पाहिला प्रकार, पाहिला प्रकार, पाहिला प्रकार. लहानपणी जिजाबाईने पाहिला प्रकार, पाहिला प्रकार, पाहिला प्रकार. लढतात आणि मरतात मराठे वीर, जगण्याचा राहिला ना कुणालाच आधार. अहो लढतात मराठे, मरतात मराठे आणि सत्ता मात्र यवनांची. मग स्वराज्य का नाही? लहानपणी जिजाबाईने पाहिला प्रकार, पाहिला प्रकार, पाहिला प्रकार. लहानपणी जिजाबाईने पाहिला प्रकार, पाहिला प्रकार, पाहिला प्रकार. लढतात आणि मरतात मराठे वीर, जगण्याचा राहिला ना कुणालाच आधार. स्वाभिमान गळाला फार झाले लाचार, सुटला मग वीर.
जिजामाता काय विचार करते बघा, काय करायचं याच्यावर उपाय काय करायचा. जिजाईने विचार मनी केला, जिजाईने विचार मनी केला, तुडवाया अत्याचाराला, तुडवाया अत्याचाराला, गाडाया साऱ्या अन्यायाला, तुडवाया अत्याचाराला, गाडाया साऱ्या अन्यायाला. विचार करती म्हणाला, विचार करती म्हणाला, हे पाहून जिजाबाईच करपलं. आणि त्या परिस्थिती कशी होते बघा. अन्याय वाढला फार, अन्याय वाढला फार, स्त्रियांच्या वरती बलात्कार, यवन होते भारी मगरूर, करीत असे हत्या ही क्रूर. यवन होते भारी मगरूर, करीत असे हत्या ही क्रूर, हिंदूंची तोडली घर, पाडली सारी मंदिर, हिंदूंची तोडली घर, पाडली सारी मंदिर, हिंदूंची तोडली घर, पाडली सारी मंदिर. हे पाहून जिजाबाईच करपलं. चौकाड सत्ता यवनांची, चौकड सत्ता यवनांची, जुलूम जबरीची होती अन्यायाची, गुलामीचे फास तोडण्याला, गुलामीचे फास तोडण्याला, सुलतानी सत्ता चिरडण्याला, सुलतानी सत्ता चिरडण्याला. आणि हा नंगा नाच पाहता जिजामाता मनात विचार करू लागली की असा एक पुत्र हवा की जो स्वराज्य घडवेल, जो स्वराज्य स्थापन करेल. आणि हा चाललेला नंगा नाच पाहून जिजामाता भवानीच्या मंदिरात धावली आणि भवानी मातेला एक साकडं घालते. काय साकडं घालते बघा हो. भवानीला घातलं साकडं. भवानीला घातलं साकड, सोडवा या कोड आणि मोडा या खोड, पुत्र एक तूच द्याव बलवान, पुत्र एक तूच द्याव बलवान, हिंदू धर्माची राखयाच्या देश गुलाबीतून सोडवयाच्या. जिजामातेनं भवानी मातेला साकडं घातलं आणि अशा प्रकारचा तेजस्वी पुत्र maharashtra च्या मातीत जन्माला आला. आपण देवाकडे मागणं घातलं पाहिजे, कशा प्रकारचा पुत्र आपल्याला जन्माला आला पाहिजे बघा. आणि देवा हो देवा, वंशाला पुत्र एक द्यावा, देवा हो देवा, वंशाला पुत्र एक द्यावा, देवा हो देवा, वंशाला पुत्र एक द्यावा.
देवा हो देवा, वंशाला पुत्र एक द्यावा. देवा हो देवा, वंशाला पुत्र एक द्यावा.
तो पुत्र कसा असला पाहिजे? भजन तो गाईल, हरी नाम घेईल, भजन तो गाईल, हरी नाम घेईल, वंशाचा वाढू दे दिवा, देवा हो देवा, वंशाला
वंशाला पुत्र एक द्यावा. देवा हो देवा, वंशाला पुत्र एक द्यावा.
तर या जिजामातेनं नवस केला. जिजामाता शिवाजी महाराज जन्माला आले. आपण पण असंच नवस मागितलं तर आपल्याही पोटाला चांगलाच पुत्र जन्माला येईल. ज्या वेळेला जिजामातेंच्या गर्भात छत्रपती शिवाजी राजे वाढत होते, त्याला जिजामातेला कशा प्रकारचे डोहाळे लागले होते की घोड्यावर बसावं आणि सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यामधून फेरफटका मारावा, हे अशा प्रकारचे जिजामातेला डोहाळे लागले होते. म्हणून हा असा तेजस्वी पुत्र जन्माला आला.
आणि आजकालच्या स्त्रियांना पण डोहाळे लागतात.
लागतात काय?
लागतात तर कशा प्रकारचे डोहाळे लागतात बघा.
डोळे लागतात? कसे लागतात हो?
आणि कवट आंबा खावा वाटतो, आणि कवट आंबा खावा वाटतो, अहो कणीस भाजत मक्याच, आणि हे डोहाळ आमच्या हक्काचं, हे डोहाळ आमच्या हक्काचं, डोहाळ आमच्या हक्काचं, हे डोहाळ आमच्या हक्काचं, डोहाळ. आणि काय काय डोहाळे लागतात बघा. खावी वाटते आंबोळी गर,
आहा,
मिरची भजी आणि वाईट नर,
मिरची भजी आणि वाईट
बटाटे वडा ना गरम गरम,
बटाटे वडा गरम गरम,
बटाटे वडा ना गरम गरम.
बटाटे वडा गरम गरम.
आणि यातनं पण एकेकाचं वेगळं डोहाळ्याला. आमच्याकडच्या इचलकरंजीच्या तर स्त्रियांना कसल्या प्रकारचे डोहाळे लागतात माहितीये काय? आणि जावं वाटतं या सिनेमाला,
जावं वाटतं या सिनेमाला,
जावं वाटतं या सिनेमाला,
जावं वाटतं या सिनेमाला.
आणि हसले डोहाळे पुरविती हे,
कोण?
आणि हसले डोहाळे पुरविती हे, अहो नवरे लाडकं हे बायकांचं, आणि हे डोहाळ आमच्या, हे डोहाळ आमच्या हक्काचं, हे डोहाळ आमच्या, डोहाळ आमच्या हक्काचं, हे डोहाळ आमच्या हक्काचं, डोहाळ आमच्या. तर मी एक विचारतो,
कवाट काय हो?
कवाट काय?
कवाट कसलं असतंय?
कवाट बघा आंबट, आंबा आंबट, चिंच आंबट.
आंबट, आंबट.
मग आपल्या पोटाला जन्माला येणारा मुलगा काय गुळमाट जन्माला येईल का? गहू पेरलं की
गहू उगवते,
ज्वारी पेरली की मग जसं आपण पेरू तसंच उगवणार.
ज्वारी उगवते.
तर या जिजामातेनं अशा प्रकारचे डोहाळे लागले आणि आपल्या आताच्या सद्य परिस्थितीला अशा प्रकारचे डोहाळे लागतात. म्हणून आपल्या पोटाला जर सिनेमा बघितला, पोटात गर्भ वाढत असेल तर सिनेमा बघितल्यावर आपल्या पोटाला काय जन्माला येणार हो? सलमान खान, शाहरुख खान आणि सगळीच घाण.
तर या जिजामातेनं जिजामातेचं शहाजीराजांना पण मागणं होतं, सांगणं होतं की जिजामाता शहाजीराजांना पण काय म्हणतात बघा. जिजामाता शहाजीराजांना गेल्या बोलून, जी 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 गेल्या बोलून, परक्यांची अंगावरची परक्यांची झूल द्यावी फेकून जी, व्हावं तुम्ही स्वतःच राजे द्यावं तुम्ही ध्यान जी, जी जी द्यावं तुम्ही ध्यान जी. आणि हा अशा प्रकारचा सर्व प्रकार जात असताना भवानी माता प्रसन्न झाली आणि जिजामातेच्या उदरी वाढणार जिजामातेच्या उदरी छत्रपती शिवाजीराजे वाढू लागले. आणि 1630 सालात सह्याद्रीवर आनंद झाला. आणि एक कोणत्या आनंदाची बातमी पसरली बघा. 1630 सालात, 1630 सालात प्रसवली खास मनी एकास, शिवनेरीवर आनंद झाला, शिवनेरीवर आनंद झाला, सह्याद्री मनामध्ये हसला, यवनांचा काळ उदयाला, यवनांचा काळ उदयाला. आणि या जिजामाता छत्रपती शिवाजींना कशा प्रकारची शिकवण देतात बघा. नाहीतर मग आपण संध्याकाळी 7 वाजलं की कार्यक्रम आवरून मालिकेसमोर बसलो की घरात कोण जेवायला आलं तर पण उठत नाही आपण वाढायला. तर जिजामाता शिवाजी राजांना कशा प्रकारे घडवतात बघा. जिजामाता घडवी बाळाला, राम सीता सांगून गोष्टीला, जिजामाता घडवी बाळाला आणि राम सीता सांगून गोष्टीला, जिजामाता घडवी बाळाला, राम सीता सांगून गोष्टीला, आदर्श समोर ठेविला, आदर्श समोर ठेविला, अशा न्यायी मातेच्या पोटी हिरा जन्मला. जिजामातेंच्या सानिध्यात छत्रपती शिवाजी महाराज कल्ले कलेनं वाढत होते. आई दोन प्रकारचा गुरु होते बघा. आई वडील पण होते आणि आई आपली जागा घेऊन मुलाला पण शिकवते. त्या शहाजीराजे जवळ नव्हते. जिजामातेंना, शिवाजी महाराजांना जिजामातेनेच घडवलं. आणि शिवाजी महाराज म्हणतात बघा की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे शिवाजी महाराज खेळ खेळत असावे. कशा प्रकारचे खेळ खेळायचे? एक प्रकारचा, दोन प्रकारचे दगडाचे थर रचून डोंगर करायचे. एकावर हिरवा किल्ला, एकावर हिरवा झेंडा आणि एकावर भगवा झेंडा. आणि लढाया खेळत जिंकण्याचा खेळ खेळत असत. आणि अशा प्रकारच्या लुटूपुटूच्या लढाया खेळतच शिवाजी महाराजांनी हळूहळू यवनांचा मुलूक काबीज करायला सुरुवात केली. आणि तो कशा प्रकारे घेत होते बघा किल्ले. बाल शिवाजी घेऊ लागला गडावर गड.
बरोबर गडावरी गड, गडावरी गड.
लहान वयात छोट्या लढाया करीत गडबड. किल्ल्यावरती किल्ले घेत ते अशी जिजाऊंचा.
बरोबर अशी जिजाऊंचा, अशी जिजाऊंचा.
बराच काबीज केला मुलूक मावळ प्रांताचा. न्याय मिळवून दिलाय त्यांनी साऱ्या रयतेला. सर्वत्र मग शिवरायांचा डंका वाजू लागला. गड दिले तिने बाळाला, न्यायाची जाणीव दिली त्याला, अन्यायाचे धडे दिले त्याला, अन्यायाची जाणीव दिली त्याला. अशा न्यायी मातेच्या पोटी हिरा जन्मला जी, हिरा जन्मला जी. आणि बघा, शिवनेरीवर अंगाई गीत गाणारी आई, रायगडावर लाड करणारी आई आणि राजगडावर न्यायाचे अन्यायाचे धडे देणारी आई, ही जिजामाता, ही जगन्माता, ही राष्ट्रमाता.
आपल्या अखेरच्या प्रवासाला निघाली. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याला आई नाही त्यालाच आईचं महत्व कळते आणि जी गोष्ट आपल्या जवळ नसते त्याचंच महत्व आपल्याला कळत असते लक्षात ठेवा. ते पण वेळ निघून गेल्यावर. आणि ही राष्ट्रमाता हा आपला प्रवास संपवत अखेरच्या प्रवासाला निघाली. हो, अखेरच्या प्रवासाला निघाली. 1674 सालास 17 तारखेस काळा तो दिवस निघून या गेली.
आहो गेली निघून या गेली, आहो गेली.
1674 सालास 17 तारखेस काळा तो दिवस निघून या गेली.
आहो गेली निघून या गेली, आहो गेली.
राष्ट्राच्या हृदयामध्ये कालवा कालवही
झाली. हेरी हरी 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 हेरी हरी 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 हरी.
राष्ट्राच्या हृदयामध्ये कालवा कालवही झाली. जिजामाता निघून या गेली, सावित्री भली माता ही झाली. स्वच्छ आदर्श समोर ठेवून, स्वच्छ आदर्श समोर ठेवून हिंदुराव गांधी गुण गाऊन
हिंदुराव गांधी गुण गाऊन, हिंदुराव गांधी गुण गाऊन.
शीलादेवी लोंढे शाहीर, शीलादेवी लोंढे शाहीर गुरु मम थोर. शीलादेवी लोंढे शाहीर आणि गुरु मम थोर आणि माझे पिताजी ज्ञान देणार, माझे पिताजी ज्ञान देणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार.
माफी कर चूक भूल असणार माफी कर चूक भूल असणार, माफी कर चूक भूल असणार,
पोवाडा कवन गाऊन शौर्य वर्णन करतो मी कथन भरावा रंग चतुरंगा. सर्व काही तू कशी आम्हा क्रांतीवार वार तुझ्या चरणात जी, क्रांतीवार वार तुझ्या चरणात जी, क्रांतीवार वार तुझ्या चरणात जी.
अहो, आता शिवाजी काय मागतोय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्यांचे हात वर आले बरं पाहिजे, सगळ्यांचे हात वर करून घोषणा द्यायची. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता शिवाजी काय मागतोय माहितीये का?
काय मागतोय?